नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. Pragati live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
दत्ता कल्याणकर व कैलास मोरे यांच्या hotel स्वराज्यचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. दिनांक 26 मे रोजी पिंपळगाव पाटी शाहूजीनगर येथे सर्व सुविधायुक्त असलेले hotel स्वराज्यमध्ये veg, non veg family restaurant and lodging हॉटेलचा शुभारंभ सोहळा माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर व परिसरातील अनेकजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या हॉटेल स्वराज्यमध्ये स्वादिष्ट जेवण, पार्किंग, सुसज्ज गार्डन, डायनिंग हॉल व लॉजिंग इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत.
चिखलीकर साहेबाच्या हस्ते झालेलं आहे. या हॉटेलचं नाव Swaraj family restaurant and lodging. इथे सुविधा फॅमिली गार्डन आहे, एकदम सुसज्ज आणि आपल्या नांदेड शहरामध्ये प्रथमच असे फॅसिलिटी आहेत. आपल्या इथला जो स्टाफ आहे आपण बाहेरून घेतलेला आहे, त्याची क्वालिटी वगैरे आम्ही टेस्ट केली, एकदम छान आहे. त्यानंतर इथलं लॉजिंग आहे ते AC, non AC, duplex, family, फॅमिलीच्या हिशोबाने एकदम अतिउत्तम आहे. त्यानंतर इथला ॲड्रेस जो आहे ते पिंपळगाव महादेव, अर्धापूर रोड, नांदेड. येथील नांदेड शहरातील सर्व नागरिकांनी इथं एक वेळेस अवश्य भेट द्यावी आणि इथल्या जेवणाचं टेस्टिंग करावं आणि चांगल्या प्रतिसाद द्यावं ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
दिनांक 26 रोजी hotel Swarajya veg and non veg family restaurant and लॉजिंगचे उद्घाटन आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या हस्ते झालेले आहे. तसेच या उद्घाटनास नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर हे सुद्धा उपस्थित होते. सदरील हॉटेलमध्ये लॉजिंगची व्यवस्था आहे. अत्यंत सुसज्ज अशा रूम्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. AC, non AC hall छोटे मोठे फंक्शन करण्यासाठी उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे गार्डनसुद्धा उपलब्ध आहे. आपल्या छोट्या मोठे कार्यक्रम, वाढदिवस, मुंज इत्यादीसाठी आपण अवश्य हॉटेल स्वराज्याला भेट द्यावी. ठिकाण पिंपळगाव पाटी, नांदेड. आणि सदरील हॉटेलचं व्यवस्थापन अत्यंत उत्कृष्ट असं असून आपण या हॉटेलला एकदा भेट द्यावी अशी विनंती श्री दत्ता कल्याणकर व श्री कैलास मोरे देशमुख हे करत आहेत. धन्यवाद.